हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExams या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExams या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, अलिप्त चळवळीची दोन हजार चोवीसमध्ये कितवी शिखर परिषद युगांडामध्ये आयोजित करण्यात आली? तर उत्तर आहे एकोणीस एकोणीसावी. तर अलिप्त चळवळीची दोन हजार चोवीसमध्ये एकोणीसावी शिखर परिषद युगांडामध्ये आयोजित करण्यात आली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, इंडियाज अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी या पुस्तकाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे अरविंद नरेन. तर अरविंद नरेन यांनी इंडियाज अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी या पुस्तकाचे लेखन केलेले आहे. उत्तर आहे अरविंद नरेन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, तीर्थक्षेत्राच्या स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच कोणता उपक्रम सुरू केला? उत्तर आहे स्वच्छ मंदिर मोहीम. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, उच्च उच्च शिक्षण संस्थेमध्ये मानवी मूल्ये व व्यावसायिक नैतिकता रुजवण्यासाठी भारतातील विद्यापीठ अनुदान आयोगाने जारी जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वाचे नाव काय आहे? उत्तर आहे मूल्यप्रवाह दोन पॉईंट झिरो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नुकतीच रेल्वे बोर्डाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे अरुण नायर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नुकतेच दक्षिणी नौ नौदल कमांडमध्ये चीफ ऑफ स्टाफ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे रिअर ॲडमिरल उपल कुंडू यांची. रिअर ॲडमिरल उपल कुंडू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ कोणत्या राज्यात करण्यात आला? तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्यात करण्यात आला.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एच टू ए या रॉकेटचे प्रक्षेपण नुकतेच कोणत्या देशाने केले? उत्तर आहे जपान. तर जपान देशाने एच टू ए या रॉकेटचे प्रक्षेपण नुकतेच केले आहे. उत्तर आहे जपान. तर जपानबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर जपानची राजधानी आहे टोकियो, भाषा आहे जपानी, राष्ट्रप्रमुख आहे सम्राट नारुहितो, पंतप्रधान आहे योशिहिदे सुगा. स्वातंत्र्य दिन अकरा फेब्रुवारी सहाशे साठ, चलन आहे जपानी येन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणच्या बेसनाचा बेसनाच्या लाडूला जी I tag मिळालेला आहे? उत्तर आहे अयोध्या. तर अयोध्या या ठिकाणच्या बेसनाच्या लाडूला जी I tag प्राप्त झालेला आहे. तर उत्तर आहे अयोध्या. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये एक लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये स्वच्छतेत नववे स्थान कोणत्या शहराला मिळालेले आहे? तर नववे नवव्या स्थानावर आहे हैदराबाद. तर उत्तर आहे हैदराबाद. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय व कोणत्या देशाच्या तटरक्षक दलाने अलीकडेच चेन्नईच्या किनारपट्टीवर सहयोग कॅजिन सहयोग कॅजिन नावाचा यशस्वी संयुक्त सराव केला आहे? तर उत्तर आहे जपान. तर भारत व जपानच्या तटरक्षक दलाने अलीकडेच चेन्नईच्या किनारपट्टीवर सहयोग कॅजिन नावाचा यशस्वी संयुक्त सराव केलेला आहे. तर उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, गंगासागर मेळा दरवर्षी कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येतो? तर उत्तर आहे पश्चिम बंगाल येथे. तर गंगासागर मेळा दरवर्षी पश्चिम बंगाल राज्यात साजरा करण्यात येतो. तर पश्चिम बंगालबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता, मोठे शहर आहे कोलकाता, जिल्हे आहे एकोणीस, भाषा आहे बंगाली नेपाळी, मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी. बंगालची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. तसेच तसेच विधानसभा जागा आहेत दोनशे चौऱ्याण्णव.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या भारतीय तटरक्षक जहाजाने जपानी तटरक्षक दलासह सहयोग कॅजिन या संयुक्त सरावात भाग घेतला होता? उत्तर आहे I C G S Shaurya. तर I C G S Shaurya भारतीय तटरक्षक जहाजाने जपानी तटरक्षक दलासह सहयोग कॅजिन या संयुक्त सरावात भाग घेतला होता. उत्तर आहे I C G S Shaurya. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतातील पहिले डार्क स्काय पार्क ही पदवी कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला मिळाली? उत्तर आहे पेंच व्याघ्र प्रकल्पाला डार्क स्काय पार्क ही पदवी मिळालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, समुद्रावरील भारतातील सर्वात लांब पुलाचे उद्घाटन कोणी केले? उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी. पुढचा प्रश्न पाहूया. भारतात दरवर्षी पंधरा जानेवारीला कोणता दिवस साजरा केला जातो? तर उत्तर आहे भारतीय सेना दिन हा दिवस पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसच्या स्वच्छ गंगा टाउन श्रेणीमध्ये कोणत्या शहराने अव्वल स्थान पटकावलेले आहे? उत्तर आहे वाराणसी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राजौरी व पूंछमध्ये भारतीय जवानांवर हल्ला करणाऱ्या दहशत दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी भारतीय लष्कराने जम्मू काश्मीरमध्ये कोणते ऑपरेशन सुरू केले? तर उत्तर आहे ऑपरेशन सर्वशक्ती. तर राजौरी व पूंछमध्ये भारतीय जवानांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी भारतीय लष्कराने जम्मू काश्मीरमध्ये ऑपरेशन सर्वशक्ती सुरू केले. उत्तर आहे ऑपरेशन सर्वशक्ती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नुकतीच डॉक्टर प्रभा अत्रे यांचे वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी निधन झाले. त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? तर डॉक्टर प्रभा अत्रे या शास्त्रीय संगीत क्षेत्राशी संबंधित होत्या. तर उत्तर आहे शास्त्रीय संगीत. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.